हॅलो,
हं.
कोण
हं?
कोण आहे?
कोण पाहिजे?
हां,
कोण पाहिजे म्हणलं?
कोण आहे म्हणलं तुम्ही?
अहो तुम्हाला कोण पाहिजे? तुम्ही फोन केलाय मला.
DD news का?
हं.
काय संपादकाचं नाव?
मीच आहे.
मीच म्हणजे नाव सांगा की.
DD पांढरे बोलतोय.
DD पांढरे का?
हं. बोला.
काय नाही, ते तुम्ही एक काल न्यूज लावली जांभीर हाऊसिंग सोसायटीची.
अच्छा अच्छा, हां हां.
मग तुम्हाला त्याच्याबद्दल काय डिटेल्स माहिती आहे का?
आहे की माझ्याकडे प्रेस नोट आहे, त्यांची मुलाखत आहे. बोला की. तुमचं काय असेल तर तुम्ही पण द्या.
नुसतं मुलाखत नाही हो, कागदपत्राचं काय माहिती आहे का?
हं. हां, त्यांची प्रेस नोट आहे माझ्याकडे. बोला की.
नाही. दुसरं काय? प्रेस नोट आहे.
त्यांची बाईट आहे. त्यांची बाईट आहे.
ठीक
समक्ष तक्रारदार आम्ही तिथं मुलाखत घेताना त्यांनी बोललेली बाईट आहे. अजून काय पाहिजे?
आहे, ठीक आहे.
तुमचा विषय काय सांगा मला.
मग मी हां मला मी मी माझ्या विरोधात ती तक्रार आहे.
हां. मला काय माहित नाही ते.
सांगताय का?
ऐका की नाही ते त्यांनी उपोषणाला बसले तर बाईट घेतली.
ऐक,
आपण सगळ्याचीच बाईट घेतो, जेवढे पण उपोषणाला बसतात का, बरोबर आहे का ना?
हां, नाही सांगताय, नाही सांगताय का?
हां हां.
मला आता तुम्ही दिलं ना त्याला मला उत्तर द्यायचं तुमच्या चॅनलवर.
हो हो, 100%, 100%. कधी देता सांगा, कुठं येऊ?
आत्ता तुम्ही आत्ता आलो म्हणजे अधिकाऱ्याकडनं, मी एक 15 ते 20 मिनिटांनी तुम्हाला पुराव्यानिशी मी तुम्हाला हां
बरं बरं, ऐका ऐका की साहेब, आता मी आलो जेवायला घरी. तुम्ही पूनम गेटला किती वाजता येतो सांगा मला, मी तिथं येतो.
हां 4 वाजता
4 वाजता येतो, काही अडचण नाही.
आणि त्यांच्या बाजूलाच देतो. असं नाही,
100%, 100%.
असं नाही ते मी त्यांनी जे बोललेत ना तेवढंच विषयावर जास्त बोलायचं नाही, करायचं नाही.
हां हां हां. ए नाही नाही, काय तुमचे तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे.
ते राहू द्या हो, ते राहू द्या. ते आंबेडकर बिंबेडकर सगळं मी त्याच्यात वाहून गेलो.
प्रत्येकाचा.
माझं 65 वय आहे.
हां हां, बरं ठीक आहे, असू द्या. तुमचं काय असेल ते ठीक आहे, असू द्या.
काय काय
म्हटलं 4 वाजता आपण भेटू.
हे हे मी लहानपणापासून ऐकलं आणि मी त्याच्यातलंच आहे पांढरे साहेब.
हं. हां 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 हां, मी पण त्याच्यातलंच आहे.
काय
आपण समोर आले भेट होईल, ओळख होईल आपली.
हां, मी 40 वर्ष राजकारण करतो, ह्यांच्या सगळं फालतू केलं.
हां, ऐका की, ठीक आहे, असू दे. तुम्ही 4 वाजता या, मी जेवण करून आलो तुम्हाला फोन लावतो.
मी मी हे बघा कसं, हां, 4 वाजता नक्की या.
हं? पूनम गेटला 100% मी तिथेच असतो कंटिन्यू.
हां हां, मला ओळखता का तुम्ही?
आता जेव्हा आता आपण दोघं आल्यावर समोरासमोर ओळखू, एकमेकाला ओळखत असणार आपण.
कट्टीमणी बघा, कट्टीमणी. माझं नाव शिवानंद कट्टीमणी आहे.
हां हां, ठीक आहे. मी पण तिथं असतो कंटिन्यू.
तुम्ही कोणाच्या सोबत फिरता मला सांगा फक्त. तुमच्या आजूबाजूला कोणाचं आहे?
मी कोणा मी नाही नाही, मी एकटाच असतो.
पठाण बिटान त्यांच्याबरोबर तुम्ही एकटाच असताय?
हां हां, पूनम गेटला मी पण 12 महिने तिथेच असतो.
ठीक आहे, बर बर.
हं.
मग तुमची गँग वगैरे नाही का? तुम्ही एकटाच कसं असताय?
आपलं स्वतःचं पेपर आहे, स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, स्वतःच आहे, मी संपादक स्वतःच आहे.
ठीक आहे साहेब, हे करून बसलो मी आत्ता आत्ता, नको नको देवपूजा लागला.
ठीक आहे, असू द्या. तुम्ही 4 वाजता या, आपण भेटू.
हां.
हं?
हां, ठीक.
ओके, हा हा.
हां.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.